नमस्कार, आज तारीख आहे 21 जून 2025. तर आज आपल्या बागेराणी नर्सरीला भेट देण्यासाठी संभाजीनगरवरून काही शेतकरी इथं आले आहेत. प्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि त्यांना इथं आल्यानंतर काय काय गोष्टीची माहिती मिळाली ते त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. नमस्कार, प्रथम आपलं नाव सांगा.
परमेश्वर बोमलोडू.
पत्ता?
पत्ता संभाजीनगर.
संभाजीनगर, प्रॉपर संभाजीनगर.
प्रॉपर संभाजी.
काका, आपलं नाव सांगा.
परमेश्वर सखाराम खडसे, संभाजीनगर.
संभाजीनगर.
वैजनाथ बाबुराव राऊत, संभाजीनगर.
बरं, आज संभाजीनगरवरून तुम्ही आलाय. सकाळी किती वाजता निघाला होता?
सकाळी 6 वाजता.
6 वाजता निघाला होता. किती किलोमीटर अंतर?
400. 415.
415. आता तुम्ही किती रोपं घेतली सध्या?
1100.
1100. आता तुमची किती एकराची लागवड आहे?
आमची 2 एकर.
2 एकराची तुमची लागवड आहे. आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टीची माहिती मिळाली?
इथं आल्यानंतर आम्हाला पहिले आल्यावर पहिले प्लॉटवर गेलो.
आलेला आपण कुठे गेलो? हा.
प्लॉटाची माहिती भेटली.
हा.
छाटणी कशी करायची, खतं वगैरे कोणते टाकायची, हे सगळी माहिती सरांना सांगितली.
हा. हा. बर, हा, छाटणी वगैरे माहिती तुम्हाला कळाली. छाटणी का करायची ते पण कळालं.
हं.
हे जर तुम्ही इथं आलं नसता, फक्त फोनवर रोपं मागवली असती तर तुम्हाला आज जी काय माहिती मिळाली ती मिळाली असती का?
नाही.
किंवा फोनवर फक्त कळली असती का तुम्हाला?
नाही.
अजून कोणती कोणती माहिती मिळाली तुम्हाला?
आणखीन खतं कशी टाकायची, लागवड कशी करायची,
हा. हा.
त्यानुसार माहिती भेटली.
बर काका, आपल्याला तुम्ही सांगा.
पुढे चालू व्हिडिओ.
हा, तुम्हाला काय काय तुम्ही होता चर्चा आता, म्हणजे तुम्हाला इथं आल्यानंतर प्रथम आपण प्लॉटवर गेलो, लागवड अंतरेबद्दल आपलं डिस्कशन झालं, छाटणीची माहिती तुम्हाला मिळाली.
नाही, मी नव्हतो त्यात. हो. हो.
त्यानंतर मला वाटतं आपण मल्चिंग का करायचं ते पण मला उकरून दाखवलं तुम्हाला, मल्चिंगचे फायदे सांगितलं.
हो, मल्चिंगचं सुद्धा सांगितलं.
त्यानंतर लागवड कशी करायची झाली, लागवडीला कोणती खतं घालायची, किती खतं घालायची किंवा त्याच्या आळवण वगैरे ते पण तुम्हाला मी लिहून दिलं.
हो.
त्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती मिळाली.
हो.
बरं, आता कोणती काळजी घ्यायची वगैरे ते तुम्हाला माहिती मिळाली?
हो.
मिळाली. मग एवढं लांबून आज तुम्ही सकाळी आलेला म्हणला, अरे बाप तुमचं गाव खूप लांब आहे.
लांब आहे, खरोखर लांब
खरोखर लांब आहे. मग आता असं वाटतं की लांब आलो म्हणून आपला ऊस वाया, हेल्पर वाया गेला असं वाटलं का?
नाही.
आल्याचा काय तर फायदा झाला का तुम्हाला?
नाही, इथं आल्यावर तुम्ही चांगली माहिती दिली.
माहिती चांगली मिळाली.
हो.
हीच फक्त फोनवर तुम्हाला देता आली नसती किंवा कळेल नसती.
हो.
तर आता तुम्ही जे काही लागवड करताय 11 झाडाची, तुमच्या गावात ऑलरेडी प्लॉट, म्हणजे तुमची पहिली लागवड आहे का फळबाग लागवड?
आहे, पण ते मोठे झाड.
म्हणजे आंब्याचे आहेत पण मोठे झाड आहेत. बरं, स्वतःच्या आहेत की आसपास गावाला आहेत?
नाही, गावात आहे.
गावात. बरं, मग आता आंबा लागवडीबद्दल तुम्हाला ज्या काय आज गोष्टी माहिती मिळाल्या त्या अगोदर माहीत होत्या का?
नाही.
बरं, म्हणजे आता तुम्ही आता व्यवस्थित लागवड करू शकता.
हो.
तर तुम्ही जी काय आता लागवड करायला लागलाय त्याबद्दल आज तुम्हाला तुमच्या शुभेच्छा. एवढं लांबून आमच्यावर विश्वास दाखवून 400-450 किलोमीटर तुम्ही इथं आला त्याबद्दल पण तुमचा आभार. आणि तुम्ही पुढे जाऊन जो काही आता आंब्याचे प्लॉट बनवणार आहे त्यासाठी आमच्याकडून शुभेच्छा आणि जे काही लागेल ते मार्गदर्शन आमच्याकडे सई नर्सरी किंवा सई अग्रो सर्व्हिसेसकडून तुम्हाला मिळेल याची हमी देतो. धन्यवाद.